ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती स्थिर, कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना पुणे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती स्थिर असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशी माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. अरुणकाका जगताप यांना त्रास होत असल्याने त्यांना पुणे येथील खासगी रुग्णालयात शनिवारी उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नगर शहरामध्ये कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन यावेळी करण्यात आले.
अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार चालू आहे. तरी माझी नगरकरांना विनंती आहे की आपण रुबी हॉल पुण्याच्या दिशेने न येता नगरमध्येच थांबावे. त्याचे कारण असं आहे की त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि जे रुबी हॉलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते त्यांना त्या ठिकाणी आपण आल्यानंतर भेटून देणार नाहीत. तरी आपण इथं आल्यानंतर काकांची भेट होणार नाही. त्याच्यामुळे माझी सर्व नगरकांना विनंती आहे की त्यांची प्रकृती स्थिर असून आपण नगरमध्येच थांबावे. धन्यवाद.